तुम्ही सुद्धा लहान बाळांना किंवा लहान मुलांना चहा देत आहात का? दुधामध्ये चहा टाकून असेल किंवा आहे असं चहा बिस्किट खायला देत असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. लक्षात घ्या, चहा हा लहान मुलांच्या वाढीसाठी किंवा वाढत्या वयामध्ये बाळासाठी अतिशय हानिकारक असा हा पदार्थ आहे, हानिकारक असं हे पेय आहे. चहामध्ये भरपूर असं टॅनिन असतं, शिवाय फायटेट असतं आणि हे दोन्ही जे पदार्थ आहेत हे शरीरामधलं लोह आणि कॅल्शियम याचं ॲब्सॉर्प्शन होऊ देत नाही. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वाढत्या वयामध्ये बाळाच्या शरीरामध्ये पुरेशा प्रमाणामध्ये लोह असणं, बाळाची हाडं मजबूत होण्यासाठी कॅल्शियम असणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर रेग्युलरली बाळाला चहा देत असाल तर अशा वेळी मात्र बाळ हा बाळाला त्याची सवय तर लागतेच, शिवाय बाळाची हाडं कमकुवत होतात, बाळाला दाताच्या रिलेटेड खूप साऱ्या समस्या जाणवायला लागतात, बाळाचे दात किडणं, कॅव्हिटी निर्माण होणं, बाळाच्या हाडामधून आज आवाज येणं, बाळ खूप लवकर थकणं, बाळाला भूक न लागणं, सतत चिडचिड करणं या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे लक्षात घ्या, बाळाला तुम्हाला चहा हा बिलकुल द्यायचा नाही. बाळ कितीही हट्ट करत असला तरी चहा हा द्यायचा नाही आणि चहा बिस्किट तर अजिबातच नाही.